माझे सहकारी देवीदास भाऊ राठोड, आता ज्यांनी या कार्यक्रमामध्ये प्रवेश केला त्या या विधानसभेतील अपक्ष उमेदवार चंद्रसेन पाटील साहेब, तांडा वस्ती सुधार योजनेचे अशासकीय सदस्य माधव राठोड, भाजपाचे तालुकाध्यक्ष भगवानराव राठोड, उत्तम चव्हाण, माझे मेहुणे लक्ष्मणराव जाधव, पांडुरंग पवार साहेब, साहेबराव चव्हाण, माझे मित्र माधवरावजी मुसळे, संस्था चालक नीळकंठ राठोड, दिलीप जाधव, दीपक राठोड, विजय चव्हाण, विकास पवार, शिवचरण जाधव, विकास राठोड, जगदीश राठोड, सुनील राठोड, जयपाल चव्हाण, सर्व सन्माननीय व्यासपीठ ज्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन झालंय ते या जयंती मंडळाचे अध्यक्ष माधव जाधव, त्यांचे मार्गदर्शक सुंदरसिंग जाधव, जयंती मंडळातील सर्व त्यांचे सहकारी, सर्व सन्माननीय व्यासपीठ, बऱ्याच लोकांची नावं मला घेता येतील परंतु वेळेच्या अभावी मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कंधार तालुक्यातील विविध तांड्यावरून या जयंतीच्या निमित्तानं आलेले सर्व आमचे समाज बांधव, सर्व ज्येष्ठ नागरिक, मोठ्या संख्येनं उपस्थित आमचे तरुण बांधव आणि त्याही पेक्षा मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, उपस्थित सर्वांना संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या जयंती मंडळाचे सर्व सदस्य, सर्व कार्यकर्ते यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण जयंतीचं आयोजन केलं. मागच्या 3-4 वर्षापासून मी सातत्यानं पाहतोय की विशेषतः लोहा, कंधार आणि मुखेड या 3 तालुक्यामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संत सेवालाल यांची जयंती साजरी होत आहे, माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जयंती साजरी होत नाही. वास्तविक पाहता ज्या तालुक्यामध्ये बंजारांची संख्या अधिक आहे, मग ते भोकर असेल, किनवट असेल आणि त्यापेक्षा जास्त संख्या विदर्भामध्ये आहे, परंतु संख्या अधिक असून सुद्धा त्या ठिकाणी समाजामध्ये एकी नाहीये, ते एकत्र येत नाही. त्या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते आणि नेते एकत्र न आल्यामुळं समाज एकत्र येत नाही. आणि जे स्वरूप, जे चित्र इथले कार्यकर्ते, इथली जयंती मंडळ, इथली जयंती समिती आज निर्माण करू शकते, कमी संख्या असून सुद्धा हजारोंच्या संख्येने या ठिकाणी बंजारा बांधव या ठिकाणी एकत्र येतात, असं चित्र त्या ठिकाणी उभं राहत नाही. आणि त्यामुळे इथल्या जयंती मंडळाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्र हो, मी आता उत्तमला बोललो की आपण प्रस्तावना फार कमी केली. उत्तमराव, ज्याप्रमाणे कार्यक्रमाची प्रस्तावना होते त्याच प्रस्तावनेवर त्या कार्यक्रमाची पुढची दिशा ठरत असते. निवडणुका समोर आल्या की जयंतीमधली भाषणं वेगळी आणि निवडणुका नसल्या की आपली भाषणं वेगळी असतात. परंतु सर्व समाज बांधवांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे की जयंतीच्या निमित्तानं आज आपण सगळेजण आपापली कामं सोडून या ठिकाणी एकत्र आलोय. मला तर काही लोकांनी सांगितलं की अनेक लोक उसाच्या फडावरून या ठिकाणी परत आली आहेत आणि जयंतीमध्ये सामील झालेली आहेत. एवढी आत्मीयता, एवढा जिव्हाळा आपण आपल्या माणसामध्ये, आपल्या समाजाबद्दल निर्माण केलाय, तेवढीच आत्मीयता आणि तेवढा जिव्हाळा भविष्य काळामध्ये हा समाज, या समाजाच्या व्यवस्थेमध्ये इतर समाजाच्या तुलनेनं त्यांच्या खांद्याला खांदा लावून पुढे गेला पाहिजे. आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे, या भूमिकेतून आपण सर्वांनी भविष्य काळामध्ये केलं पाहिजे.
निवडणुकीच्या काळामध्ये ज्याप्रमाणे आपण जयंतीमध्ये एकत्र येतो, परंतु नेमकं निवडणुकीच्या काळामध्ये आपण एकत्र राहत नाही. चार कार्यकर्ते इकडं, चार कार्यकर्ते इकडं गेल्यानंतर समाजाची फार मोठी गफलत होते की आता आपण कुणाच्या मागे राहायचं. आपण बघितलं मुखेडमध्ये जर तुम्ही बघितलात की माझ्या विधानसभेमध्ये जे मतदान झालेल्या याद्या जर आपण बघितलात तर ज्या ज्या तांड्यावरती मतदानाचं केंद्र होतं त्या तांड्यावरचं आपण मतदान बघा, 87% मतदान, 89% मतदान, विधानसभेचं सरासरी मतदान 70% आणि तांड्यावरचं मतदान हे 90% झालंय. एवढा मताचा टक्का निवडणुकीला सामोरं जाताना आम्हाला अशी भीती होती की सगळेच माणसं उसारा निघून गेले, आता बंजारा समाजाचं मतदान कमी होईल का आणि याचा परिणाम आपल्या निवडणुकीच्या निकालावर होईल का? परंतु तिथला मतदार हा जागृत झालेला आहे आणि त्या मतदाराला हे माहित आहे की जर या व्यवस्थेमध्ये मी माझ्या मतापासून जर वंचित राहिलो आणि जे नेतृत्व आम्ही तयार केलंय त्या नेतृत्वाला दुखापत झाली तर पुन्हा आपल्याला न्याय द्यायला कोणी उभं राहणार नाही. आणि या बांधिलकीतून तिथला मतदार जागृत झाला, परंतु ती परिस्थिती या विधानसभेमध्ये आपण निर्माण करू शकलो नाही. आणि त्यामुळं माझी विनंती आहे, अजून आता पुढची विधानसभा 5 वर्ष आहे. आपण उत्तमराव वारंवार म्हणतो की आमचा विकास कोणी करत नाही, आमचा वापर होतो, परंतु हे जर आपल्याला बदलायचं असेल तर निवडणुकीच्या काळामध्ये सर्व समाजाने एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आपण जेव्हा मतदानाला जाऊ त्यावेळेस समोरच्या उमेदवाराच्या हृदयामध्ये धडकी भरली पाहिजे की इथला 20,000 बंजारा जर एका बाजूला पडला तर या लोहा विधानसभेचं चित्र हा बंजारा बदलू शकतो. ही भीती जोपर्यंत त्या विधानसभेच्या तिथल्या आमदारामध्ये, तिथल्या उमेदवाराच्या मनामध्ये राहणार नाही तोपर्यंत तुमच्याकडे कुणीही बघणार नाही. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की जयंतीच्या कार्यक्रमामध्ये केवळ आपल्या समाजावर, जातीवर न बोलता लोकशाहीच्या या व्यवस्थेमध्ये आपल्याला अधिकाधिक या व्यवस्थेकडून कसं आपल्याला घेता येईल आणि आपला विकास कसा साधता येईल. आपले वाडी तांडे माळावरती वसलेले आहेत, भौगोलिकरित्या आपण मागासलेले आहोत, रस्ते नाही, पाणी नाही.
परंतु हे सगळा जो बॅकलॉग आहे हा भविष्य काळामध्ये जर भरून काढायचा असेल तर प्रत्येक निवडणुकीमध्ये, केवळ विधानसभाच नाही, केवळ लोकसभाच नाही, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्या त्या निवडणुकीमध्ये समाजाच्या एकजुटीचं आपण जोपर्यंत चित्र उभं करणार नाही तोपर्यंत हे सर्व राज्यकर्ते हे तुमच्या मदतीला धावून येणार नाहीत. ही बाब आपण निवडणुकीला सामोरं जाताना लक्षात ठेवून सर्वांनी आपण काम करावं अशी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मी विनंती करतो. या पूर्वीच्या जयंतीला सुद्धा कार्यकर्त्यांचा मला आग्रह होता की ज्याप्रमाणे मुखेड विधानसभेतल्या तांड्यांचा आपण विकास केला त्याप्रमाणे याही तांड्याकडे दुर्लक्ष होता कामा नये अशी आपण रचना उभी करावी, असं आम्हाला आपण मदत करावी. विधानसभेच्या निवडणुका समोर असल्यामुळं आपल्याला माहित आहे की निवडून येणं सुद्धा ही महत्वाची गोष्ट असते आणि त्यामुळं आपला मतदार सोडून जर आपण इतरत्र बघायला लागलो आणि आपल्या निवडणुकीवरचं लक्ष आपण जर कमी केलं तर निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी धोका होऊ शकतो आणि त्यामुळं कदाचित मी आपल्याकडे दुर्लक्ष केलं असेल, परंतु आता इथून पुढे माझी निवडणूक 5 वर्षानंतर होणार आहे आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार स्थापन झालेलं आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, लोह्याच्या जयंतीला मी येऊ शकलो नाही कारण मी आजारी होतो, परंतु लोहा कंधार ही एक विधानसभा आहे आणि या दोन्ही तालुक्यातील या विधानसभेतील जे दुर्लक्षित तांडे आहेत भविष्य काळामध्ये या तांड्यांना निधी मिळाला पाहिजे, या तांड्यातील अंतर्गत विकासाची कामं झाली पाहिजेत आणि याचबरोबर या तांड्यांचे जोड रस्त्यांची कामं झाली पाहिजेत. या भूमिकेतून तुमचा नातेवाईक, तुमचा माणूस म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी 100% मदत केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्तानं मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. आणि 28 तारखेला ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी भव्य हा समारोह घडवून आणला, कदाचित त्याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम आम्ही मुखेडला करणार आहोत. तर आपण सर्वजण 28 तारखेच्या मुखेडच्या जयंतीला आपण आमंत्रित आहात असं आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आमंत्रण देतो. जयंती मंडळाने या ठिकाणी मला बोलावलं आणि माझा सन्मान केल्याबद्दल जयंती मंडळाचे मी आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय सेवालाल.
एक 5 मिनिटं. धन्यवाद साहेब.